कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
बीड पोलीस दलातील निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले यांचे नवीन व्हिडिओ आता समोर आले. विशेष म्हणजे या व्हिडिओमध्ये हे रणजित कासले गुजरातमध्ये जाऊन वसुली करताना दिसतात. 1 कोटी रुपयांची मागणी करणारे रणजित कासले पुढे काही पैसे घेतानाही दिसत आहेत आणि त्यामुळेच या रणजित कासलेंचे नवे कारनामे आता सोशल मीडियावर सुद्धा व्हायरल झाले. विशेष म्हणजे याच रणजित कासलेंनी त्यांचं निलंबन झाल्यानंतर व्हिडिओंची मालिका सुरू केली आहे आणि या व्हिडिओमध्ये ते पोलीस दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांपासून राजकीय नेते मंडळींना सुद्धा धारेवर धरतायत, त्यांच्यावर गंभीर आरोप करतायत. पण याच रणजित कासलेंचे पोलीस दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांची कुठलीही परवानगी नसताना गुजरातमध्ये जाऊन वसुली करत असल्याचे व्हिडिओ समोर आलेत. तर गुजरातमधल्या काही ठिकाणी त्यांनी जे पैसे घेतले आहेत त्याचे स्क्रीनशॉट सुद्धा गुजरातमधल्या एका न्यूज मीडियानं एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर टाकलेत. त्यामुळे आता पोलीस दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांसह राजकीय नेते मंडळींवर आरोप प्रत्यारोप करणाऱ्या, बीडमधील दहशतीवर बोलणाऱ्या, बीडमधील वाढत्या गुन्हेगारीवर बोलणाऱ्या कासलेंच्या भूमिकेवरही आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. याच प्रकरणात दोषी आढळल्यानं बीडचे पोलीस आयुक्त नवनीत काँवत यांनी खरं तर त्यांच्यावर तडकाफडकी निलंबनाची कारवाई केली आहे आणि निलंबनाच्या कारवाईनंतर रणजित कासलेंनी व्हिडिओ पोस्ट करत एकूणच पोलीस दलातील वरिष्ठांवर टीकेचा भडीमार सुरू केलाय. त्यामुळे आता हे प्रकरण पुढे आणखी काय वळण घेतं, रणजित कासले आणखी काय गंभीर आरोप करतात आणि त्यांच्याविषयीची विश्वासार्हता ही टिकून राहते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.